ही सर्वात पहिले दाखवतो. हा बघा, आम्ही एकोणीसशे नव्वदमध्ये बिनागुंड्यावरून कलेक्ट केलं.
हं.
एक चाकू असतो, माड्या चाकू, तो नेहमी त्याच्या इथे असायचा.
हां. कमरेला.
त्याच्यापासून तो दाढीसुद्धा करायचा.
महान भारतभूमीतील गावातील आश्चर्यकारक गोष्टी, ऐतिहासिक मंदिरे, पर्यटन स्थळे, शैल्यगुहा. तर जिथे प्राचीनता तिथे Bharat Ki Or हे यूट्यूब चॅनल. नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे Bharat Ki Or या यूट्यूब चॅनलमध्ये.
ओके.
शिकारीसाठी त्याचाच उपयोग, बांबूसाठी त्याचाच उपयोग. फक्त एक चाकू नेहमी मल्टीपर्पज.
मल्टीपर्पज यूज.
आणि त्यांनी एका चाकूपासून हे बघ, आता हा सिंगल बांबू आहे.
हो, हो, हो.
सिंगल बांबूला त्यांनी हे करून मग ही बघा विना पूर्ण विण केली.
ओहो!
आज हँडीक्राफ्ट सेक्टरमध्ये याच्या किती वस्तू बनवू शकतो.
बरोबर.
आज इंटरनॅशनल मार्केट आपण कॅप्चर करतो एकाच वस्तूने की सिंगल.
हो.
आता याला तुम्ही फ्लॉवर पॉट बनवा, काही करा, पण ही कला मी बिनागुंड्यावरून एकोणीसशे मला वाटतं नव्वदमध्ये कलेक्ट केली.
काही पण करता येईल.
आता याचा उपयोग ते झिणका म्हणून करतात
हो. याच्यात काय गोळा करतात ते लोकं?
मासे
मासोळ्या?
ना, हे वाहता ते ही त्याच्या गरजेची वस्तू, पण त्याचा उपयोग आपण भविष्यात.
छोटे-छोटे. हां, हां, हां. पाण्यामध्ये. हां, हां, हां. बरोबर. करू शकतो.
आता हा मुंडा हा सिंगल पीस आहे.
हं. सिंगल?
हा सिंगल लाकडापासून तयार केलेले आहे. त्यांनी कार्व केलं आहे बाहेरून आणि हे फ्री सर्वात ही आहे हाईट.
ओके.
हे बघा, हे फ्री केलं आहे त्यांनी सिंगल पीसमध्ये.
बरोबर, बरोबर. त्याला सगळं कोरून फिट.
हां करून
वॉव! अमेझिंग.
आता हे सर्व त्यांनी काढले. हा बॉल
हाय कोरूनच सगळं.
हा पूर्ण पूर्ण आहे इथून करून.
याचा वापर म्हणजे नेमका कशासाठी? एक शोकेसची वस्तू.
हा लग्नाचा मुंडा आहे.
हां.
आपण आज लगुनडेर म्हणतो ना, ती ही आदिवासी समाजाची इतर समाजाला देण आहे.
हां, हां, हां. ओह!
हा लग्न मुंडा म्हणजे तो ज्याच्या घरी लग्न आहे तो मुंडा गाव तयार करतो.
त्यांच्या घरी मुंडा आणतात. हां.
हा एक महिना गावाच्या लोकांचा हाच काम आहे की मुंडा तयार करणे, त्याच्या पूर्ण जेवणाची, त्याच्या लग्नाची तयारी करणं हा गावाचं काम.
ओके.
हा मुंडा लग्नासाठी तयार झाला. बरं, हा मुंडा सहज भेटत नाही.
हं.
तुम्ही कोणाच्या घरी गेल्याने मला लग्न मुंडा दे, कोणी देणार नाही.
हां.
हे जिथे रिठी घर आहे तिथून आपण फक्त कलेक्ट करू शकतो की हे रिठी आहे साहब लेके जाओ.
हं. हं.
ती ही त्यांची कलाकुसरी जी आहे ना, हे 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 बघा, हे सर्व त्यांनी कार्व केलेले आहेत आतून.
नाही खरंच. बरोबर. तो निघणार नाही.
नाही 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 शक्य नाही, आतमधल्या आतमध्ये आहे.
तो आतमधल्या आतमध्ये त्यांनी कोरला आहे.
आणि सर्वात हाईट ही आहे, म्हणजे याला इथून फ्री करणं
बरोबर.
ही सर्वात हाईट आहे.
काय असते ते?
हे कार्विंग आहे, सिंगल पीस आहे, फक्त बाहेरून कार्व करून इथल्या वस्तू फ्री करणे.
हां हां. अच्छा अच्छा. हां. जोडतंत्रवाला काही काम नाही आहे.
आता हे जे दिसतं धनुष्यबाण,
हां, हे हे धनुष्यबाण नाही आहे, ही गुंटेली आहे.
गुंथी,
वाजवाय.
गुंटेली
गुंठेली. अच्छा.
जसं आपण तीर चालवतो ना, हा धनुष्यबाण झाला,
हां.
हो.
अच्छा हां.
तर तीर न चालवता मातीचे ते गोट्या तयार करायचे.
हं,
बरोबर, भाजून वगैरे टाकतात त्याला.
आणि मग ही ही बघा, ही विण, ही त्यांनी एवढी बारीक दोरी तयार करून त्याला बांधणं, आणि हा परफेक्ट बघा ही टेक्नॉलॉजी की याला त्याला टर्न करायचं आहे,
हं.
हं,
टर्न करायचं आहे तर इथे उंच राहणार, तर हा इथे धरून मग हे असं मारायचं,
बरोबर.
हं.
असं मारायचं नाही, हाताला लागेल.
हां.
हो.
तर हे टर्न करण्यासाठी त्यांनी हे शिकारीसाठी, आणि याच्या गोट्या ठेवण्यासाठी हा
हं. अच्छा हां.
अच्छा.
<laughs> हा त्याच्या इथे राहील आणि हा खांद्यावर.
बरोबर.
इथे सर्व त्या मातीच्या गोट्या गोट्या मारायच्या राऊंड.
त्यात ते गोटे असे मारायचे. अच्छा.
हम्म.
याची विण बघा, हे
उत्तम.
हॅलो. हां हां, बोला. नमस्कार. धन्यवाद.
हे त्यांच्या तीर,
हां, घरीच आहे आता. हं. अ, हो, आज सुट्टी आहे ना. हो, या ना Gadchiroli ला.
ही हाकुमी.
आणि हा हे जे तुम्ही आता ध बाण दाखवले मला, हे बाण कोणत्या याने मारायचे?
हा कोणते म्हणजे
कोणत्या बाणा धनुष्याने मारायचे?
हो हो, बरोबर.
हेच
आता जे गुंथेली दाखवली तुम्ही त्यांनीच?
ही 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 गुंटेली जी आहे ना,
हो, गुंथेली.
तेव्हा प्लॅनिंग करून या.
फक्त याच्यात गोटी फसवायची, याला आडवं करायचं, झालं टेन्शन तयार.
बरोबर. हो हो. आणि तो बाण कशाने, कोणत्या सा याने?
तो तो याचा याचा तो वेगळा आहे, ही गुंटेली आहे.
अच्छा. हां.
त्याच्यानंतर हे जे आहे ना,
घेऊ का ऐकायला?
हां नाही मी दाखवतो ना, हे नाही, हां ही हाकुमी.
चालेल. हां. हां.
हाकुमी म्हणजे रणशिंग, म्हणजे कबिले असायचे ना आदिवासींचे, मग ल युद्ध झालं तर हा रणशिंग पहिले वाजेल, म्हणजे लढाई हो रही है.
रणशिंग. हां हां. हं. बरोबर.
तर हा रणशिंग डोकरा मेथडने बनव, डोकरा ज्याला म्हणतो ना, पितळेचा आहे, हा पूर्ण पितळेचा आहे.
हां हां. पितळेचा आहे. त्याला वाजवलं तर आवाज येईल का?
हा आवाज येतो, हो हो आजी, हा पहा,
आत्ताही वाजवलं तर आवाज येईल? वाजवून पाहायचं त्याला?
कुछ अलग टेक्निक हो सकती है इसको बजाने की.
हा या हे आहे.
Thank you.
मग आता हे तीर कमान जे आहे ना,
हम्म.
तीर कमानमध्ये आपण हे हे धनुष्यबाण आहे, पण ही बांबू स्टिक आहे.
धनुष्यबाण ज्याला म्हणू शकतो आपण. बरोबर. अरे बापरे, ओहो, खरंच अमेझिंग.
ही बांबू स्टिक आहे, फक्त इथे दोरी आहे.
हो. आणि याच्यावरती कार्विंग पहा ना
ही कार्विंग आहे.
मित्रांनो, हे जे दिसतंय तुम्हाला हे बांबूची स्टिक आहे. हे जे दोरी दोरीसारखं दिसतंय, प्रत्यंचा ज्याला म्हणतात, तर ही बांबूची आहे. आपण पाहू शकता किती व्यवस्थित काम आणि यामध्ये कार्विंग सुद्धा आपल्याला दिसेल.
त्याच्यानंतर
पाणी प्यायचं आहे का ते?
ही जुटी, मासे मासे जेव्हा आपण पकडतो ना, तर इथे थोडंसं कमी आहे.
हां, जुटी. हां. हम्म.
इथे ॲक्च्युली असे स्टिक्स असतात बांबूच्या, म्हणजे पॉइंटेड.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
तर त्यामुळे मासळी एकदा टाकली की ती बाहेर येऊ शकत नाही, ती पूर्ण.
ओ.
तर ही याची हे आहे की इथे बेस फार मोठा आहे आणि इथे नॅरो आहे, अष्टकोनी.
हम्म, हम्म, हम्म. निमुळता आहे. ओ, राईट राईट.
ही याला शब्द इथे धुटी.
धुटी धुटी, ओके.